तर राम राम मंडळी, आपण आज एकदा आलेलो आहोत कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतावरती.
राम राम.
आपण त्यांना विचारणार आहोत कोथिंबीरला काय भाव आहे ते. राम राम दादा, काय भाव चालू आहे कोथिंबीरला?
राम राम. कोथिंबीर 10 रुपये, 5 रुपये किलो.
10 रुपये 5 रुपये किलो.
हां,
मग तर शेतकऱ्याला काहीच परवडणार नाही.
कसलं बियाचं 400 रुपये किलो बिया.
आता याला परत धुताय काय घाण पाण्यामधून स्वच्छ पाण्यात धुताय का परत एकदा?
डबल धुवायचा धुवायचा.
डबल एकदा धुवायचं.
हां, डबल धुवून उभं करायचं.
रात्रंदिवस कितीही कष्ट करा,
रात्री धुवून पुन्हा आता उभं करायचं, पुन्हा झाडून.
कष्टाचा मोबदला शेतकऱ्याला कधीच मिळत नाही.
हां हां,
10 रुपये किलो म्हणजे तुम्हाला हे लावायला परवडलं नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. बियापासून बी होतं 3000 रुपयाचं.
बी केवढ्याचं आणलं होतं याचं आणि कोथिंबीर केवढ्याची होईल सगळी?
कोथिंबीर होईल ना 1000-1200 रुपयाची.
1000-1200ची होईल.
बस बस बस.
म्हणजे शेतकरी खूप फायद्यामध्ये आहे.
हो, एक रुपया सुद्धा फायदा नाही ना, तोटा नाही माझं. हे हाय, हे चांगलं आहे बघायसारखी कोथिंबीर, पण काय झालं मार्केटात नाही तर काय करणार आपलं काय.
काय करता, आपल्या हातात काय?
हम्म.
शेतकऱ्याच्या हातामध्ये मार्केटचा काय भरोसा नाही.
हम्म.